उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
वासाळी गाव येथे उटीच्या वारीनिमित्ताने दरवर्षीप्रमाणे ग्रामस्थांच्या वासाळी गावच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन श्री हनुमान मंदिराजवळ करण्यात आला होता. यावेळी हबप बाळासाहेब गतीर इगतपुरी यांचे काल्याचे कीर्तन झाले. यावेळी देवळाली मतदारसंघाच्या आमदार सरोज आहेर यांनी मनोगत व्यक्त केले. 18 तारीख ते 25 तारखेदरम्यान सप्ताहाचे आयोजन केले होते. सप्ताहाचे हे 15वे वर्ष होते. सप्ताहादरम्यान प्रमुख मान्यवर आमदार सरोजताई अहिरे, भागवताचार्य हरिभक्त परायण अर्चनाताई अहिरे, काल्याचे कीर्तनकार हरिभक्त परायण बाळासाहेब गतीर महाराज इगतपुरी, अन्नदान गणेश आहेर, भागवताचार्य हरिभक्त परायण भानुदास जाधव, कृषी अधिकारी संतोष फाफाळे, हरिभक्त परायण राजेंद्र महाराज तुपे, हरिभक्त परायण निलेश महाराज गाडवे, हरिभक्त परायण सोमनाथ महाराज घोटेकर, हरिभक्त परायण आबा महाराज घाडे अकराळेकर, संत निवृत्तीनाथ महाराज जीर्णोद्धार समिती सदस्य शांताराम चव्हाण, रोशन चव्हाण, शिवराम भावले, भास्कर भावले, मुकुंद चव्हाण, बहिरू मेढे, रामदास निकम, सुरेश दिवे, महादू डहाळे, उत्तम खेटरे, दत्तू बरबडे, अजय दिवे, सुरेश रोकडे, दीक्षिराम चव्हाण, सरपंच आशा खेटरे, मीराबाई निकम, मथुरा चव्हाण, सत्यभामा अस्वले, सिंधुबाई सातपुते, सविता बरबडे आदी वासळी ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी सर्व नागरिकांना मंदिरात स्नेहभोजनाचे आयोजन केले होते. संत निवृत्तीनाथ महाराज जीर्णोद्धार समिती सदस्य शांताराम चव्हाण हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक, धार्मिक, राजकीय उपक्रमात अग्रेसर आहेत. त्याचप्रमाणे चव्हाण यांना धार्मिक आवड असल्यामुळे गेल्या वर्षांपासून सर्व गावकऱ्यांना सोबत घेऊन सप्ताह जोरदार साजरा करतात. कीर्तनकार हरिभक्त परायण बाळासाहेब गतीर महाराज इगतपुरी यांची कीर्तन झाले. नंतर संत निवृत्तीनाथ महाराज जीर्णोद्धार समिती सदस्य शांताराम चव्हाण यांनी अधिक माहिती दिली.
हृदय द्रावक या ठिकाणी हल्ला आहे. माणुसकीला काळिंबा फासणारी गोष्ट झाली आहे. भारतामधल्या लोकांना आज सुरक्षा सुद्धा मिळत नाही. ज्या भारताचं नाव जगामध्ये एक धर्माचा देश म्हणून पाहिल्या जाते, आज त्या देशावरती अनेक लोकांची परकीयांची जर आक्रमण होत असतील तर मला वाटतं आपण सुद्धा त्या लोकांना तसंच उत्तर दिलं पाहिजे आता, बरोबर ना? टीट फॉर टॅट, जशास तसं.
गेल्या 7 दिवसांपासून जो भक्तीचा ओघ सुरू होता, आज काल्याच्या कीर्तनाच्या निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता आहे. आज त्या निमित्ताने आपल्या गावामध्ये हरिभक्त परायण गतीर महाराज यांचं काल्याचं कीर्तन झालं. मी गावाच्या वतीने सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करते. आणि महाराज आपल्याला सांगू इच्छिते की लोकप्रतिनिधी काय असतात. जेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून आपण भूषवत असतो तेव्हा खरं तर प्रतिनिधित्व म्हणजे सेवा आहे आणि तो सेवेचा भाव मनामध्ये ठेवून आज जी काही वासाळी गाव असेल किंवा तालुक्यासाठी जी कामं करू शकले ती ताकद आणि ती जनसेवेचा भाव हा रक्तातून आहे. आणि त्याचं कारण असं की माझे वडील स्वर्गीय बाबूलाल सोमाजी आहिरे यांनी ह्या देवळाली मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्यावेळेस केलं, जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न केला. पण दुर्दैवाने 1990 मध्ये आम्ही त्यांना गमावलं आणि त्यांची जी काही अपूर्ण सेवा राहिलेली होती ती सेवा पूर्ण करण्याच्या निमित्ताने स्वतःला मी या मतदारसंघाच्या सेवेमध्ये झोकून घेतलं आणि गेल्या 5 वर्षांमध्ये तालुक्यात जी काही कामं उभी राहिली त्याचं सर्व श्रेय हे माझे वडील कैलासवासी बाबूलाल सोमाजी आहिरे यांच्या चरणी अर्पण करते. कारण मात्या पित्याच्या आशीर्वादाशिवाय कुणीही जगात प्रगती करू शकत नाही. आणि त्यानंतर खरं श्रेय आहे तर या माझ्या मायबाप जनतेचं आहे की त्यांनी पहिल्यांदा 2019 मध्ये माझ्यावर विश्वास दाखवलाच, पण परत एकदा विकास कामांना समोर ठेवून इतर कुठल्याही गोष्टीला ते भुली पडले नाही आणि त्यांनी विकास कामांना आणि मला प्राधान्य दिलं. आणि परत एकदा वासळी गावामध्ये या निमित्ताने, या काल्याच्या कीर्तनाच्या निमित्ताने ज्यांनी मला मतं दिली आणि परत एकदा या मतदारसंघाची सेवा करण्याची संधी दिली त्यांच्या चरणी नतमस्तक घेऊन मनापासून आभार व्यक्त करते आणि ज्यांनी मतं नाही दिली त्यांचेही आभार व्यक्त करते. कारण विरोधाशिवाय कुठलीही व्यक्तिमत्व हे चमकून उठत नाही. आणि ठीक आहे, चालू राहतं, काही लोकांना लोक समजून घेण्यामध्ये उशीर होतो, तसं मला समजून घेण्यामध्ये काही लोकांना ही पंचवार्षिक कदाचित जाईल, पण नंतर 100% लोक सोबत राहतील आणि या सेवेमध्ये त्यांचाही खारीचा वाटा ते लावतील अशी अपेक्षा व्यक्त करू. आज काल्याच्या कीर्तनाच्या निमित्ताने मारुतीरायासमोर एकच प्रार्थना करते की या तालुक्याची सेवा करण्याची ताकद, शक्ती, बुद्धी ही मला देव आणि अशी सेवा माझ्या हातून या मतदारसंघाची घडो. कुणाचंही मन दुखावणार नाही, कुणाचंही चुकीचं काम होणार नाही, एवढी सद्बुद्धी परमेश्वरा मला प्रदान करावी. आणि त्याचबरोबर माझ्या मतदारसंघातील जनतेचं घर आणि जीवन हे सुख समृद्धी, भरभराट, आनंद आणि आरोग्याने भरून देव, हीच ईश्वराच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी, संत निवृत्तीनाथ महाराजांच्या चरणी करते आणि आपल्या सर्वांची रजा घेते. धन्यवाद.
मी शांताराम चव्हाण, पंढरपूरचा वारकरी आणि संत निवृत्तीनाथ महाराज जीर्णोद्धार समितीचा एक सदस्य. माझ्या गावच्या खऱ्या अर्थानं लोटांगण घालावं तितकं थोडे, कारण बऱ्याच ठिकाणी आम्ही बघतोय की सप्ते बंद होतात, 2-5 वर्षे असतात, नंतर बंद होतात. परंतु आज कंटिन्यू 15 वर्षे या माझ्या जुन्या जाणकार नवीन तरुण पिढीमुळं आज हा सप्ताह 15व्या वर्षाला पदार्पण झालेला आहे आणि 16व्या वर्षात आगमन होते. म्हणून मी सर्वांना, गावकऱ्यांना आणि मीडियाला सुद्धा धन्यवाद देईन. या ठिकाणी हा सप्ताह कमिटी म्हणजे खास करून करण्यासाठी आमचे शिवरामदादा भावले असतील, आमचे आजोबा मुकुंदराव चव्हाण असतील, भैरू मेढे असतील, भास्कर भावले असतील, माधव डाळे असतील, देवराम भावले असतील, रामदास निकम असेल, सुरेश दिवे असेल, कृष्णा खेटरे असतील आणि आमचे कीर्तनकार खऱ्या अर्थानं ज्यांनी आज मंत्रमुग्ध केलं सर्वांना, ते आमचे परमस्नेही मित्र हरिभक्त परायण बाळकृष्ण महाराज गती मुंडेगाव आणि या कार्यक्रमाची संपूर्ण मंदिराची जी शोभा केली ते आदरणीय आमचे चुलते दीक्षराव पाटील चव्हाण आणि बालाजी चॅनलचे आमच्या सातत्याने 2022, 2025 आतापर्यंत ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला हे वासाळी दाखवण्याचा प्रयत्न केला ते आदरणीय रोशनजी करपे साहेब आणि खरोखर दुधात साखर म्हणावं की काय, आमच्या भागवताचार्य आदरणीय अर्चनाताई आहेत. 7 दिवस तो पण कार्यक्रम अत्यंत आनंदानं पार पडला. या ठिकाणी एवढंच मला सांगावं असं, जिथं भजन कीर्तन केलं म्हणजे विषय संपले असं नाही. मग अंधश्रद्धा असेल, दारू पिणाऱ्यांचे प्रमाण जास्त असतील, शाळेत मुलांना जाणारे असतील, अशा सर्व गोष्टीचा या ठिकाणी विचार केला जातो. आणि ज्यावेळेस हे भगवंताचं माध्यम असतं त्यावेळेस कुठलंही वाईट कृत्य करण्यासाठी माणूस धजावत नाही. तो कुठेतरी अंतर्ज्ञानी तो दुःखी होतो की मी जर काही गोष्टी केल्या तर निश्चित परमेश्वर मला शिक्षा देईल. अशा पद्धतीनं आज या खेड्यात पाड्यात वाड्यामध्ये हा सगळं नामगजर झालेला आहे आणि नामगजरामुळेच पाणी, पाऊस, ऊन, वारा जो काही सगळं सुखदुःख आपल्याला बघायला मिळतं हे केवळ केवळ आणि केवळ संतांच्या भूमीमुळं. या ठिकाणी मी मीडियाचं सुद्धा मनापासून आभार मानतो. आमच्या नाशिक तालुका आणि नाशिक जिल्हा त्र्यंबकमधले बरेचसे मीडिया या ठिकाणी माझ्या शब्दाला हाकेला मारून या ठिकाणी आले. पुन्हा एकदा अखंड हरिनाम सप्ताह कमिटीच्या वतीनं, वासाळी गावच्या वतीनं या ठिकाणी तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो. आणि विशेषतः या ठिकाणी आमच्या मतदारसंघाचे आमदार सरोजताई आहेत, त्यांनी पाण्याचा प्रश्न असेल तुम्ही त्याचा तो सर्वपणे त्यांनी सॉल्व्ह केलेला आहे. आणि गावापासून पुढील जो रस्ता आहे तो आदरणीय खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या निधीतून दिलेला आहे. त्यानंतर आमच्यासाठी टाळ, मृदुंग, वीणा हे सर्व काही दिलं आहे, ते सर्व आमच्या खासदार गोडसेंनी दिले. आणि आपले जे नवीन वाजेसाहेब आहेत गोडसे, आपले वाजेसाहेब खासदार, त्यांच्याकडनं तर लगेच सभामंडप या ठिकाणी येतोय. या ठिकाणी शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून खऱ्या अर्थानं जे कृषी खातं आहे त्या खात्याचे अधिकारी माझ्या पाठीमागे भापाळे, त्यांनी सुद्धा या गावाला नवीन संजीवनी दिली. या गावचा सातत्याने भगवंत जय जयकार करो, धनधान्य, पाणी, पाऊस आणि इतकंच नव्हे लक्ष्मी सदैव प्राप्त हो. आमच्या इथं कंपन्या आलेल्या आहेत, परंतु आपले मुलं काय करतात, तिथं गेल्यावर गोंधळ करतात. खऱ्या आधी तुझा पोटोबा कर, नंतर विठोबा.